नमस्कार, मी रॉयल किचन मराठीमधून आपले सर्वांचे मनापासून स्वागत. गरगरीत बुंदी आणि रसरशीत बुंदीचे लाडू तयार कसे करायचे हे आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर एक लाईक करा.
बुंदीचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 2 वाटी हरभऱ्याची डाळ गिरणीमधून दळून आणलेली आहे. तसेच 1.25 वाटी साखर आहे, कमी जास्त लागू शकते. पाणी मी 1.25 वाटीच घेतलेले आहे, तरी पण कमी जास्त लागू शकेल, पिठावर अवलंबून असतं. इलायची पावडर आणि दूध आणि लिंबाचा रस. त्यानंतर याच वाटीने मी पीठ मोजलेलं आहे. आता आपल्याला एका बाऊलमध्ये पीठ घ्यायचं आहे आणि पिठामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही. पाणी जास्त टाकलं की ते पातळ होतं आणि गुठळ्याही चांगल्या मोडल्या जात नाही आहे. अशा पद्धतीने ते ढवळत राहायचं आहे, एकसारखं ढवळत राहायचं आणि जसं पाणी लागेल त्याप्रमाणे आपण या पिठामध्ये पाणी टाकायत राहायचं आहे. हे बघा, आता असं चांगलं एकसारखं ढवळत राहायचं आहे. पीठ अगदी सगळ्या गुठळ्या निघलेल्या आहेत, पण पीठ अगदी घट्ट आहे. पुन्हा पाणी टाकायचं. अशा पद्धतीने थोडे थोडे करून पाणी टाकायचं आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे बघा, छानपैकी पीठ आता भिजलेलं आहे. त्याला आपण एकसारखं हाताने चांगल्या गुठळ्या काढून छानपैकी पीठ केलेले आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघा एकदम मस्त झालेली, पण आपल्याला पीठ हे अगदी घट्टच आहे. मग त्याच्यामध्ये अजून थोडं पाणी टाकून पीठ असं छानपैकी थिक करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला बुंदी पाडायला तयार झालेलं आहे. आता एक झारा घ्यायचा, हा 2 नंबरचा झारा आहे. त्यामध्ये आपण हे पीठ टाकून पहिल्यांदा बघायचं की बुंदी व्यवस्थित पडते का, सहज पडते का. आता ही ह्याच्यामध्ये अगदी सहज बुंदी पडते, म्हणजे आपलं पीठ बुंदी बनवण्यासाठी अगदी परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, आता किती सुंदर बुंदी पडते. आता दिसत नाही पण ती पडते. त्यानंतर आता 2 कलर घेतलेले, एक ग्रीन कलर आणि एक केसरी कलर आहे. हे दोन्ही कलर आपल्याला लाडूमध्ये टाकले तर खूप लाडू छान दिसतात. आता हे 2 वाट्या घेतलेले, त्यामध्ये थोडंसं बॅटर एका वाटीत, एका वाटीत दुसरं बॅटर असं करून आपण त्यामध्ये कलर मिक्स करून घ्यायचे आहेत. ग्रीन कलर आणि केसरी कलर असे दोन्ही कलर टाकून आपण कलरफुल असं बॅटर बनवायचं आहे. असे 2 कलर खूप छान दिसतात लाडूमध्ये. हे बघा किती मस्त दिसतं कलर. आता एका साईडला ठेवून आता गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे. मी पसरट पॅन, तुम्ही कढई पण जाड कढई ठेवू शकता, पण पसरट पाहिजे. तेल अगदी कडकडीत तापलेलं पाहिजे. आता हे एक हा झारा असा 1 इंच असा धरून त्या एक डब्यामध्ये असा टॅप करण्यासाठी ठेवायचं. आता हे पहिल्यांदा बुंदी पाडून घेतलेली, बुंदी टाकलेली आहे, थोडंसं पीठ एकदम वर आलेलं आहे. बुंदी म्हणजे आपलं तेल अगदी कडकडीत तापले, तेल अगदी कडकडीत तापलं पाहिजे. हे बघा सहज पडते, म्हणजे इतकी मस्त पीठ भिजलेलं आहे ना, बुंदी अगदी टपोरी पडते. शिवाय परत हा तेल अगदी कडकडीत तापलेला असतं. आता 1-2 सेकंदच ते तळायचं, कारण आपल्याला बुंदी मऊ करायची, कडक करायची नाही. लाडूसाठी बुंदी नेहमी मऊच असते, त्यामुळे 1-2 सेकंद फक्त काढून लगेच काढून टाकायचं, कारण तेल पण अगदी तापलेलं असतं. <clears throat> तेल थंड ठेवलं ना, थोडं जरी थंड झालं ना तर बुंदी आपली चपटी पडते. त्यासाठी तेल फार कडक असतं पाहिजे. त्यानंतर हे बघा कसे मस्त टपोरी असे बुंदी पडत आहे. लगेच 1-2 मिनिटांनी काढायचं. आता आपण ग्रीनची पण काढून घेऊया, ती छान पडते. हे बघा मस्त अशी बुंदी पडते. ह्याला मेन पॉईंट म्हणजे तेल छानपैकी तापलं पाहिजे कडक. तेल थोडं जरी तापलं नाही ना तरी मग बुंदीमध्ये फरक पडतो. झारा चांगला स्वच्छ धुवून पुसून मग बुंदी पाडायची. केसरी कलरची पाडून घेतली. हे बघा सहज पडली जाते आणि अगदी मस्त होते बुंदी. आणि डब्याचा आकार असा हातभर ठेवायचा, म्हणजे अगदी टॅप करायला इझी पडतं. हे बघा, आणि मध्यभागी असं ठेवायचं, झारा असा मध्यभागी ठेवला ना तर सगळीकडे असं पांगतं. हे बघा आपली सगळी बुंदी अगदी छानपैकी पडलेली आहे, अगदी कलरफुल झालेली आहे बुंदी <clears throat> आणि सॉफ्ट झालेली आहे मेन म्हणजे. हे बघा कुठेही कडक झालेली दिसत नाही, हातात घेतली तरी लगेचच ती अशी चुरगळली जाते, म्हणजे एकदम सॉफ्ट आहे बुंदी. त्यानंतर आपण कढई घेतलेली आहे, गॅसवर कढई ठेवून जाड कढई ठेवायची किंवा जाड एखादं भांडं घ्यायचं ते ठेवायचं. त्यामध्ये साखर टाकायची, साखरमध्ये जेवढं साखर बुडेल तेवढं पाणी टाकायचं, म्हणजे आपला पाक छानपैकी होतो. हे बघा आता तो ढवळायचा, सगळं साखर पहिल्यांदा विरघळून द्यायची छानपैकी आणि नंतर त्यामध्ये एक दूध टाकायचं. दूध टाकल्यामुळं काय होतं, ते कडेला जी साखरेची मळी येते ना ती मळी निघून जाते, म्हणजे आपली पाक अगदी स्वच्छ शुभ्र दिसतो. हे बघा आता आपले पूर्ण एक तार घट्ट झालेली आहे, म्हणजे अगदी पातळ पण नाही आहे तार, अशी घट्ट निघते, म्हणजे पाक आहे ना लाडूला अगदी परफेक्ट झालेला आहे. त्यानंतर आपली जी बुंदी आहे ती आपण त्या पाकामध्ये टाकून द्यायची, पण गॅस हा बारीक ठेवायचा.
थोडा बारीक म्हणजे बारीकच ठेवायचा आहे स्लो फ्लेमवर. त्यामध्ये इलायची पावडर पण टाकून घेतलेली आहे आणि ह्या स्टेपला आता गॅस बंद करून टाकायचा आणि आपण हे सगळं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, छानपैकी असं हलवून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूने हलवून घ्यायची. अगदी बुंदी सगळी भिजलेली आहे पाकामध्ये आणि थोडंसं असं टॅप करून असं सेट करायला ठेवायची आणि अर्धा एक तास असं झाकून ते ठेवून द्यायची. आता छानपैकी आता सेट झालेली आहे पूर्ण. बुंदी आहे ना ती साखरेचा पाक पूर्ण शोषून घेतलेला आहे, म्हणजे अगदी रसाळ झालेली आहे. आता हाताला आपण तूप लावून घ्यायचं पहिल्यांदा, म्हणजे चिकटणार नाही. असे लाडू घ्यायचे, सहज बनतात. मला दाब म्हणजे असं प्रेस पण करायची गरज नाही, असे पद्धतीने अगदी लाडू सहज बनले जातात. हे बघा, अगदी मस्त लाडू बनले जात आहेत, कुठेही असं निसटत नाही आहे बुंदी अशी, म्हणजे आपला पाक आहे ना अगदी परफेक्ट झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने ना लाडू खूप सुंदर बनतात. प्रत्येक वेळेस आपण तुपाचा हात घ्यायचा, म्हणजे आपल्याला लाडूला ना तुपाचा फ्लेवर पण येतो आणि आपले हात पण चिकट होत नाही, एकदम छान होतात लाडू. बघा, अशा पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेत आहे. बुंदीचे लाडू बनवताना म्हणजे पहिल्यांदा पाक आणि बुंदी कशी पाडायची, पीठ कशा पद्धतीने भिजवायचं हे जे मेजरमेंट फार महत्त्वाचं असतं. म्हणजे ते परफेक्ट जमले ना आपले लाडू ना खूपच सुंदर होतात, अगदी हलवाईसारखे लाडू होतात. आणि तुपाचा म्हणजे का तुपाचा हात यासाठी लावायचा की ते चिटकू नये किंवा तुपाचा फ्लेवर पण येतो लाडूला आणि लाडू पण छान वाटतात. आता 2-4 लाडू झाले की हात स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला चिकटपणा जास्त वाटत नाही. मग परत तूप लावून लाडू बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले सगळे लाडू आपण तयार केलेले आहेत. हे बघा किती मस्त झालेले आहेत लाडू. 2 वाटी पिठामध्येच केलेले आहेत पण मस्त झालेले आहेत. हे बघा, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, तसेच सबस्क्राईब पण करा आणि हा व्हिडिओ लाडूचा कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा. Thank you.